Chandrapur जिल्ह्याला अवकाळी पावसाने पुन्हा झोडपून काढले असून शेतात उभे असलेले धान आडवे पडले आहे, तर कापलेल्या कडपा पाण्यात भिजल्या आहेत. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरावला आहे. धानाच्या कडपा अक्षरशः पाण्यात भिजल्याने शेतकरी आर्थिक अडचणीत सापडला आहे. अवकाळी मुसळधार पावसाने चिमूर तालुक्यात फार मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे कापूस, धान, सोयाबीन पिकाला मोठ्या प्रमाणात फटका बसलेला असून अतोनात नुकसान झाले आहे. पुन्हा अवकाळी पावसाचे वातावरण असल्याने धान उत्पादन शेतकरी पूर्णपणे हवालदिल होत असल्याने शासनाने तातडीने नुकसानीचे सरसकट शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी निवेदनाच्या माध्यमातून केली. यावेळी निवेदन देताना सुभाष दडमल, निखिल जीवतुडे, दीपक नन्नावरे, प्रकाश गायकवाड, गजानन बुट यांच्यासह शेतकरी बांधव उपस्थित होते.
शेतकरी आमच्या परिसरातला, आमच्या महाराष्ट्रातला, आमच्या तालुक्यातला एवढा हवालदिल झालेला आहे. तर या पावसाने हौदोस घातला, शेतकऱ्यांचं उभं पीक नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचा कापूस पाण्याने पूर्ण भिजून गेला, शेतकऱ्याचा सोयाबीन पूर्ण लयलूट झाली आणि धानाचं जे पीक आहे शेतकऱ्यांचं ते सुद्धा पोहणी लागलेलं आहे पाण्यामध्ये. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी फार मोठ्या प्रमाणात हवालदिल झालेला आहे. आजच्या स्थितीमध्ये शासनाकडून हेक्टरी 50,000 रुपयाची मदत शासनाकडून शेतकऱ्यांना मिळणे आवश्यक आहे आणि त्यासाठी आम्ही तमाम म्हणजे चिमूर तालुक्यातील शेतकरी लोक आम्ही माननीय तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे.